तर लाल्या ही समस्या आपण टाळू शकतो. कीड रोग ही एक आपण म्हणू शकतो की समस्या आहे, तशीच एक विकृती येते. तर तो लाल्या विकृतीचा प्रकार आहे. आणि कपाशीची आपली काही 5 पानं 10 पानं जी पण काही खराब झाली लाल्यामुळे, तर त्या पानांमुळे अन्न निर्मिती थांबून जाईल. की जे हिरवे तुडतुडे पिकाला पानांच्या खाली जे रस शोषण करत असतात त्याचं रूपांतर कालांतराने जाऊन लाल्यामध्ये होतं. आणि आपल्या पिकाच्या व्यवस्थापनामध्ये जर आपण सातत्य ठेवलं किंवा योग्य व्यवस्थापन असेल तर कदाचित ही विकृती आपल्याला बऱ्यापैकी टाळता येते. पण अन्नद्रव्याचं व्यवस्थापन वेळच्या वेळी करायचं. नत्रयुक्त जे काही घटक आहेत तर ते 3 वेळेला वेगवेगळ्या, म्हणजे लागवडीच्या वेळेला, फुलोरा अवस्थेच्या पूर्वी आणि बोंड धारणा होत असताना, असं तिन्ही वेळेला आपल्याला नत्र युक्त खतांचा वापर करायचा. मग पालाची पूर्तता एकतर पीक पेरणीच्या वेळेला किंवा पीक फुलोरा अवस्थेमध्ये करणं गरजेचं.
वापर करणे.
म्हणजे नत्र आणि पालाश हे दोन मुख्य अन्नद्रव्य दिल्यानंतर मॅग्नेशियमचा वापर तिथं केला पाहिजे. मग आपण फुलोरा अवस्थेमध्ये एकदा आणि बोंड लागताना किंवा बोंड पक्व होत असताना एकदा, असं 2 वेळेला मॅग्नेशियम सल्फेट आपण जमिनीतून देऊ शकतो. आता ह्या मुख्य आणि दुय्यम अन्न घटका पाठोपाठ काय, तर झिंक सारखा अन्न घटक आहे तेही आपल्या पिकाला देणं गरजेचं आहे. आणि खास करून ज्यावेळेस थंडीमध्ये आपलं पीक ज्यावेळेस जाईल ऑगस्ट सप्टेंबर महिन्यानंतर, त्यावेळेस आपल्याला झिंकचा वापर, चिलेटेड झिंक असेल, HDP zinc असेल किंवा ऑक्साईड फॉर्म मधलं झिंक असेल, ते आपल्या पिकाला आपण तिथं दिलं पाहिजे.